हुशार शेतकरी आजची कथा. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला प्राणी पाळण्याचा खूप खूप छंद होता. त्याच्याकडे शेळी, मेंढी, वाघ, गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होते. शेतात त्यांना रोज चारण्यासाठी घेऊन जाई. वाघ, शेळी या दोघांना तो नेहमी सोबत ठेवत असत, कारण वाघाला शेळी खाईल याची त्याला भीती वाटते. एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो. मध्ये गेल्यावरती तो शाळेसाठी एक गा एक गवताची पेंडी तयार करतो व खूप पाऊस चालू होतो. त्याला घरी येता वेळेस नदी पार करून यावे लागतात. नदीला खूप पूर आला होता. शेतकरी शेळी, वाघ व गवताची पेंडी घेऊन नदी किनारी येतो. काही सुचत नाही की आता नदी कशी पार करावी, कारण काय करावे असे तो विचारात पडतो. मदत होईल का ते पाहू लागतो. किनारी त्याला एक नाव दिसते. तो त्या नावेजवळ जातो. एका वेळेस दोन जणांना घेऊन जाईल जाईल या अवस्थेत होत होता. शेतकऱ्यापुढे प्रश्न पडला की आपण यांना नदी किनारी कसे घेऊन जावे? शेतकरी विचार करतो की आपण जर पहिल्यांदा गवताची पेंडी घेऊन गेलो तर वाघ शेळीला खाऊन टाकेल व वाघाला घेऊन गेलो शेळी गवत खाऊन टाकेल. तू विचार करतोस तो विचार करतोस आणि नावेमध्ये शेळीला घेऊन दुसऱ्या टोकाला सोडून येतो. वाघाला घेतो आणि दुसऱ्या टोकाला सोडून येतो. आता तो आधी आपल्या सार आपल्यासोबत परत त्या टोकावर येऊन येतो, घेऊन येतो व गवताला घेऊन जातो. परत तो वापस येतो व शेळीला घेऊन जातो आणि अशी अशीच करून तो नदी सुखरूप पार करतो. तात्पर्य, विचार करून काम केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही.